सामान उचलून इथे उभं राहायचं. चला पाठवू. माजलगाव इकडं आहे.
वगैरे गेलं.
बाहेरच आहे का? हा? माजलगावच्या
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. संभाजीनगर परिक्षेत्रामधील 21 विधानसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं आता निवडणुकीचा जोरदार वार वाहत आहे. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा पोलीस दल यासह महाराष्ट्र पोलीस दलानं आता प्रचंड प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या 21 मतदारसंघामध्ये एक विशेष पोलीस महानिरीक्षक, 4 पोलीस अधीक्षक, 5 अपर पोलीस अधीक्षक, 30 DYSP आणि 100 पोलीस निरीक्षक, 550पेक्षा जास्त सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, तर 750 PSI आहेत, 7,500 पोलीस अंमलदार आहेत, तर 8,500 होमगार्ड, त्याचबरोबर SRPF आहे, BSF आहे, रॅपिड फोर्स आहे आणि केरला यातून या ठिकाणून आलेल्या जे काही कंपन्या आहेत अशा एकूण 27 पोलिसांच्या कंपन्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कुठलाही अनुचित प्रकार घडणार याची खबरदारी प्रशासनाने घेतली पाहायला मिळते आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
या 21 विधानसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगर परिक्षेत्रामध्ये संपूर्ण 5 या विभागामध्ये जवळपास 20 ते 25 कोटी रुपयाचा जे काही मुद्देमाल आहे ते पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये प्रामुख्यानं गुटखा आहे, 5 कोटीपेक्षा जास्त पैसे आहेत, तर 10 कोटीचं सोनंसुद्धा पोलिसांनी जप्त केलं आहे, तेही नाकाबंदीच्या दरम्यान.
जे हवे असलेले आरोपी आहेत त्यांनासुद्धा अटक केली आहे. जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक आहेत त्यांनासुद्धा प्रतिबंध करत त्यांनासुद्धा स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. तर काही फरारी होते त्यातले सुद्धा अनेक आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे, त्यांनासुद्धा अटक केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांनासुद्धा जे काही प्रतिबंधक कारवाई असतात त्यासुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या आहेत, जेणेकरून या 21 मतदारसंघामध्ये मराठवाड्यातल्या कुठलाच अनुचित प्रकार घडणार नाही याची जबाबदारी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्यासह जे काही 4 एसपी आहेत त्यांनी घेतलेली पाहायला मिळते आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.